नमस्कार, Talk18 मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण माळशिरस तालुक्यातील piliv येथे आहोत. नुकतीच सोलापूर जिल्ह्यातली सर्वात मोठी यात्रा श्री महालक्ष्मी देवीची यात्रा piliv येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाली. गतवर्षीपेक्षा यावेळेस आम्ही बघितलं की piliv यात्रा कमिटीनं अतिशय चांगल्या प्रकारे नियोजन केलं. त्यामध्ये पोलीस प्रशासन असेल, आरोग्य विभागाचे कर्मचारी असतील आणि महावितरणचंही अतिशय चोख पद्धतीनं आम्हाला यावेळेसच्या यात्रेमध्ये पाहायला मिळालं. किरकोळ काही गोष्टी वगळता अतिशय चांगल्या पद्धतीचं piliv यात्रा कमिटीने काम केलं. तर आपल्या बरोबर आज यात्रा कमिटीचे सदस्य आहेत आणि जिंजे वस्तीचे माजी सरपंच बाबुराव पाटील आपल्या बरोबर आहेत. ज्या प्रकारे प्रत्येक वर्षी यात्रा होत असते आणि आम्ही बघितलं यावेळेसचं नियोजन अतिशय चांगलं वाटलं. काय सांगाल, यावेळेस काय अडचणी आल्या, पोलीस प्रशासना वगैरे सहकार्य केलं की तुमच्या यात्रा कमिटीने कशा पद्धतीचं नियोजन केलं? थोडं पुढे.
आम्हीच हे यात्रा कमिटीने ठरवून जो मेन रस्ता आहे तो मोठा केला होता आणि ते इतर ठिकाणी जागा बदलून त्या ठिकाणी वेगवेगळे स्टॉल्स हे केले होते. परत जे पाळणा वगैरे असे खेळणी लहान मुलाची होती ती त्यांच्यासाठी वेगळी सोय केलेली होती. असं प्रत्येकाचं वेगवेगळं ही केलं होतं. त्याच्यामुळं सुटसुटीत यात्रा भरली होती, गर्दी कुठेही दिसायला नव्हती आणि प्रशासनाने चांगल्या पद्धतीने सहकार्य केलं. महसूल विभाग असेल, पोलीस स्टाफ असेल, आरोग्य विभाग असेल, ह्या सगळ्यांनी म्हणजे सहकार्याची भावना ठेवली. प्रदर्शन चांगल्या पद्धतीनं भरवलं होतं. जनावरांचं हे बक्षीस वगैरे वितरण चांगल्या पद्धतीने केलं. गजीढोल स्पर्धा चांगल्या झाल्या. हे म्हणजे अशा पद्धतीनं ते कुस्त्याचा फड हा अतिशय चांगल्या पद्धतीनं पार पाडला. सगळे ॲटम शांततेने आणि सलोख्याने सगळं व्यवस्थित यात्रा ह्या वर्षी पार पडली.
नक्कीच. ज्या प्रकारे यांनी सांगितलं की कुस्त्यांचा फड असेल, गजडोल स्पर्धा असेल किंवा देवीचा रथाचा महोत्सव असेल, अतिशय चांगल्या प्रकारे पार पडला. परंतु यात्रा कमिटी ज्या प्रकारे काम करते, यात्रा कमिटीला सुद्धा प्रशासनाकडून किंवा इथले स्थानिकचे आमदार असतील, खासदार असतील किंवा प्रशासकीय पदाधिकारी असतील, यांच्याकडून कशा प्रकारचे सहकार्य लागलं?
आणि ते पण वेळच्या वेळेला प्रशासकीय अधिकारी वेळच्या वेळेला येत होते आणि बघत होते, आम्हाला सूचना करत होते, आम्ही त्याचा अवलंबन करत होतो. त्याच्यामुळे कुठलीही अडचण नव्हती तिथे. सगळ्या आमदार असतील किंवा प्रशासन असेल, त्यांनी ज्या सूचना केल्या त्या सूचनाचा अंमल आम्ही केला आणि त्यामुळं कुठेही अडचणीचा भाग नाही राहिला.
ज्या प्रकारे मंदिर आणि मंदिर परिसरामध्ये देवीचा नैवेद्य असतो त्या दिवशी गर्दी पाहायला मिळते, गर्दी होते. मग भविष्यात आता पुढच्या वर्षी ज्यावेळेस यात्रा भरणार आहे त्यावेळेस त्या गर्दीचं म्हणजे येणाऱ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या देवीसाठी भाविक येत असतात, गर्दी होऊ नये आणि लांबून आलेल्या भाविकाला अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये त्याला दर्शन व्हावं यासाठी भविष्यात पुढच्या वर्षी तुम्ही यात्रा कमिटीच्या माध्यमातून की येणाऱ्या सर्वांना अतिशय चांगल्या पद्धतीनं मनमोकळेपणानं दर्शन घेता यावं अशी काय आखणी वगैरे तुम्ही करणार आहे का?
असं आहे, आम्ही प्रत्येक वर्ष ते दखल घेतच असतो. मंदिर आणि मंदिर परिसरामधला जो चौबोध रस्ता किंवा मोठा केलेला आहे तो त्याच्यावर दर्शन वगैरे घ्यायला त्याला काय अडचण येत नाही. आणि मंदिर दर्शन घेण्यासाठी दर्शनबारी सेपरेट अशा निर्माण केलेल्या आहेत, त्याच्यामुळं काय अडचण तिथं होत नाही, गर्दी होत नाही आणि भाविक दर्शन घेऊन पटापटा निघून जातात.
राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक संघटक जानकर गटाचे युवा नेते लहू पाटील आहेत आणि ते श्री महालक्ष्मी देवी यात्रा कमिटीचे सेक्रेटरी आहेत. जाणून घेऊन त्यांच्याकडून की यावेळचं जे पिलू यात्रेतलं नियोजन होतं ते आम्ही बघितलं, अतिशय चांगल्या पद्धतीचं सगळ्या विभागाने सुद्धा चांगल्या प्रकारे तिथं त्यांची सिस्टम राबवली होती. मग त्यामध्ये पोलीस प्रशासन असेल, आरोग्य असेल, महावितरण असेल आणि तुमची यात्रा कमिटी अतिशय चांगल्या पद्धतीनं ते पाहायला मिळालं. कसं यावेळेस कशी आखणी केली होती?
आमची आखणी एक कमिटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, खजिनदार, सेक्रेटरी ह्या सगळ्या लोकांनी 24 तास त्या ठिकाणी काम करण्याची त्यांना संधी मिळाली आणि ती केली. आणि त्याच्यामध्ये शासनानं जे आम्हाला नियम अटी लागू करून दिल्या त्याचं आम्ही 100% पालन करण्याचा प्रयत्न केला. त्यातून काय 10-5% उर्वरित राहिला असेल, आम्हाला जसं पुढं जाईल तसं तसं एक एक पॉईंट आम्ही क्लिअर करत चाललेलो आहे. आता यात्रेचं म्हणाल तर आम्ही जी मेन रोड आहे महालक्ष्मी मंदिरापासून नाथाच्या मंदिरापर्यंत, तो रोड पहिला 12 फूट होता. त्याच्या दोन्ही बाजूला आम्ही 25-25 फूट म्हणजे जवळजवळ आता तो रोड 75 फूट झाला आहे आणि त्याच्या पाठीमागं आम्ही पेटा टाकलेले आहेत. मग पेटा रुंदीकरण वाढवल्यामुळं गर्दीचं प्रमाण कमी झालेलं आहे.
आलं लक्षात? आणि पेटाची अशा व्यवस्थित जिथल्या तिथं टाकल्यामुळं यावेळेस आम्हाला गर्दीचा प्रभाव वाटला नाही पाहिजे तसा, म्हणजे गर्दी झाली नाही. आणि प्रशासन म्हणाल तर पोलीस असतील, पोलीस स्टेशन असेल, माळशिरसचे असतील अधिकारी, तहसीलदार असतील, प्रांतसाहेब असतील, कलेक्टर साहेब असतील आणि आमच्या गावामधले ग्रामसेवक, तलाठी, ग्रामपंचायत ह्या लोकांनी, महावितरण ह्या लोकांनी एवढी मदत केली की अगदी मनापासून केली. त्यांनी सुद्धा काय यावेळेस डळमळीत कुणीही झालेलं नाही, कुठलाही पॉईंट चुकला नाही. आता गर्दीचा विषय, सातारा सोलापूर रस्ता जो जो आहे तिथून जी महालक्ष्मी देवीपर्यंत 1.5 किलोमीटरचा प्रवास आहे आणि तो रस्ता महालक्ष्मी देवीपासून ओढ्यापर्यंत ही इनामातला आहे आणि त्या ओढ्यापासून सातारा सोलापूर रस्त्यापर्यंत म्हणजे अर्धा किलोमीटर हा रस्ता खाजगी लोकांनी एक आपल्याला देवीसाठी म्हणून दिलेला आहे. तो रस्ता लिगली म्हणजे कागदोपत्री नाही आहे, म्हणजे त्यांनी असा दिलेला आहे आपल्याला. आता जर तो रोड रुंदीकरण करायचाच म्हटलं तर फक्त वड्यापर्यंतच येईल. तिथून पुढची जी बिसन असतील, बैस असतील, या लोकांनी एक चांगलं आपल्यावरती उपकार केलेत असं समजायला काय अडचण नाही. आलं लक्षात? तर जी तुमचा पॉईंट आहे की त्या रस्त्यावरती गर्दी होती, गर्दी होती, गर्दी होती, खरं पाहिलं तर हा सरकारी दवाखाना पिलीवच्या वरलीकडल्या जनावरांच्या सरकारी दवाखान्यापासून तो रस्ता जे आहे तो हिंगण रस्ता आहे, तो रस्ता व्हायला पाहिजे चांगल्या पद्धतीनं. मग त्या रस्त्याचं जर तो रस्ता झाला तर तिथून आत येतील वाहनं, इथून बायपासनं बाहेर निघतील वाहनं, गर्दी होणार नाही. पौर्णिमेपासून महानैवेद्यपर्यंत कमीत कमी त्या ठिकाणी 6 ते 7 लाख लोक येऊन जातात. वन टाइम कधीही येत नाहीत. आता हा गर्दीचा प्रश्न म्हटलं तर ही जी आता तुम्ही काय प्रश्न विचारता की बाबा एवढी गर्दी होती, तुम्ही नियोजनच तुमचं नसतं. आमचं नियोजन 100% असतं. तो काय मंगळवारचा बाजार नाही. पंढरपूरची आषाढी वारीच्या वेळेस पंढरपूरच्या विठ्ठलाच्या शेजारी जागा किती उपलब्ध असती आणि तिथं भाविक किती असतात, तरी सुद्धा ती यात्रा होती. ही तर पिलीवची यात्रा आहे, महाराष्ट्रातलं एक मोठं आराध्य दैवत आहे. आम्हाला पण कळतंय. आम्ही प्रत्येक वेळेस नियोजन ही 100% करत असतो. पौर्णिमेपासून महानैवेद्याच्या आदल्या दिवशीपर्यंत 100% यात्रा चांगल्या पद्धतीने असते आणि महानैवेद्य दिवशी त्या ठिकाणी जत्रा असते आणि जत्रा पाहायला लहानापासून म्हाताऱ्यापर्यंत येते ती. त्याच्यामुळे त्या ठिकाणी गर्दी होणार आणि होत राहणार. त्याच्यासाठी फक्त नियोजन करणं ही काळाची गरज आहे आणि आम्ही पण करत राहतो. प्रत्येक वेळेस आम्हाला ज्या ज्या अडचणी येतील त्या त्यावेळेस आम्ही ह्या वेळेस चूक झालेली पुढच्या वेळेस दुरुस्त 100% करतो. आणि करत असताना आम्हाला पण त्या ठिकाणी काय लय फार मोठं उत्पन्न नाही.
उत्पन्न नाही. शासनानं जे आम्हाला काय नियम अटी लागू करून दिल्या ते आम्हाला त्या तिथल्या खर्चात ते आम्हाला पूर्ण होऊ शकत नाहीत. पहिली गोष्ट, शासनाने आम्हाला त्या ठिकाणी मिनिमम म्हणजे थोडक्यात आम्ही पहिली जी पावती घेत होतो ना पावती, त्याच्यात आम्ही 50% पावती कमी केली. जिथं 100 रुपये आहे तिथं 50 रुपये केली. त्याच्यामुळे आम्ही खर्च आमचा आटोक्यात आहे. आम्हाला शासनानं सुद्धा थोडीशी मदत करावी, कारण का तर त्या ठिकाणी कुस्त्याचा फड असेल, बक्षीस वितरण असतील, हे मोबाईल टॉयलेट, परत तुम्हाला सांगतो ही बऱ्याच गोष्टी आहेत त्या, ह्याच्यामध्ये खर्च तुफान आहे. तरीसुद्धा आम्ही ती डेव्हलप करत आलो आहे. काय काय वेळेस जर आम्ही कमिटी पदरनं पैसे टाकते, पर्याय नाही. गेल्या वेळेस तर 65-70 हजार रुपये कमिटीनं पदरनं टाकले. ही बाहेर लोकांना कोणाला माहीत नसतं. करताना करत असताना चांगल्या गोष्टी होत चालल्या ते त्याचा आम्हाला चांगला आनंद आहे. आमच्यावरती कोणाचं ऑब्जेक्शन असेल नसेल आम्हाला माहीत नाही, पण आम्हाला असं वाटतं की आम्ही प्रत्येक वर्षी चांगल्या पद्धतीनं काम करत चालू आहे. आम्हाला ज्येष्ठ माणसाकडं मॅसेज पण त्या पद्धतीनं आहेत की पोरांनो तुम्ही काम चांगलं करताय आणि आम्ही करत राहतोय.
नक्कीच श्री महालक्ष्मी देवी यात्रा कमिटी piliv या कमिटीनं खरंच यावेळेस अतिशय चांगल्या पद्धतीनं नियोजन करून सगळ्या विभागाने चांगल्या प्रकारचं सहकार्य करून या यात्रा कमिटीला शुभेच्छा दिल्या. आमच्याकडूनही शुभेच्छा आहेत. परंतु भविष्यात जसं पाहतोय आम्ही लहानपणापासून pilivच्या यात्रा देतोय, प्रत्येक वर्षी हा लोकांचा ओढा हा वाढत चाललेला आहे आणि लोकांची वाढती भाविकांची वाढती संख्या लक्षात घेता कमिटी अतिशय चांगल्या पद्धतीनं भविष्यात आखणी करावी. आणि एक महत्त्वाचा प्रश्न इथं खरं मला उपस्थित होतोय की ज्या प्रकारे तुम्ही सांगितलं की सातारा सोलापूर रस्त्यापासून जो मंदिराकडे जाणारा जो अरुंद रस्ता आहे, या रस्त्याचा या माळशिरस तालुक्याचे माननीय तहसीलदार साहेब असतील, माननीय प्रांत अधिकारी साहेब असतील आणि या भागाचे खासदार धैर्यशील भाई mohitepatil असतील, माळशिरस तालुक्याचे आमदार उत्तमराव जानकर असतील, पदाधिकारी आणि प्रशासनाने सांगड घालून श्री महालक्ष्मी देवी आणि त्या ट्रस्टसाठी भविष्यातल्या होणाऱ्या यात्रासाठी तिथं वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. कुस्त्यांचे फड असतील किंवा गजीडोल स्पर्धा असतील, हे उपक्रम घेतले जातात. लोकांची वाढती संख्या लक्षात घेता सरकारच्या वतीनं नक्कीच या कमिटीला मदत झाली पाहिजे आणि आपण अपेक्षा करू की या सर्वांच्या माध्यमातून कमिटीला मदत होईल. या ठिकाणी पाठीमागं यात्रा कमिटीच्या सुशोभीकरणाचा विषय आला होता आणि तिथं माजी आमदार आदरणीय रामभाऊ सातपुते साहेबांनी काही निधी दिला होता, तो निधी तिथं वापरला गेला आहे का? तिथं त्या कामाचं काय कंडिशन काय त्या कामाची?
त्या कामाची कंडिशन अशी आहे की त्यांनी निधी दिला, काहीतरी मला वाटतं 2 कोटी रुपये काहीतरी आलेलं आहे. मग आल्यानंतर निधी मंजूर पण झाला, आला, त्याचं काम चालू झालं. आता ओढ्यावरच्या पुलाचं काम झालेलं आहे, त्यांनी निधी दिलेला माझ्या आमदारांनी. आणि तिथलं जे सुशोभीकरण आहे, आता काल pilivyatra फेब्रुवारीत झाली, झाल्यानंतर त्याच्या अगोदर एक महिन्यापूर्वी तिथलं सुशोभीकरणचं काम चालू झालं. काम चालू झाल्यानंतर आम्ही कॉन्ट्रॅक्टरला म्हणलो, बाबा ही यात्रा चालू होती आता आणि तुम्ही काम चालू केलंय, मग ही काम चालू केलंय ही पौर्णिमेपर्यंत होतंय का पूर्ण? तर होईल म्हणले. मग त्यांनी काम चालू केलं. काम चालू केल्यानंतर जी तिथलं फेवर ब्लॉक हे ती बसवण्याचं काम चालू होतं, ती जी आम्ही महालक्ष्मी मंदिराची भिंत आहे तिथून 30 फूट फेवर ब्लॉक टाका म्हणून आम्ही सांगितलं किंवा आम्हाला त्याचं इस्टिमेट दाखवा. हा प्रश्न विचारला की त्यांच्या लक्षात आलं की इथं काम करताना आपल्याला व्यत्यय येतोय, म्हणजे त्या कॉन्ट्रॅक्टरला व्यत्यय येतोय. आमचं काय कोण अडवायला तिथं गेलेलं नाही. आम्हाला तिथं 2 कोटी दिलाय, तिथं 10 कोटी निधी द्यावा हे आम्ही मनापासून मनोमन इच्छा आहे आमची. आणि तिथं जी शेतकरी आहे ना, ती शेतकरी फार चांगली आहे. पहिली गोष्ट जे आता कसं असतंय, शेवटी कॉन्ट्रॅक्टर कॉन्ट्रॅक्टदारच असतो, त्याला 4 रुपये राहायला पाहिजे ही त्याची अपेक्षा असती, त्याला चावड चावड चांगलं करायचं असतं. पण त्या ठिकाणी कुणीही अडवायला तयार नाही. काम चांगल्या पद्धतीने व्हावं ही पूर्ण इनामदारांची सुद्धा इच्छा आहे मनापासून काय, आणि ही व्हावं. त्यात कैलासवासी बगाडे सर ह्यांची सुद्धा पहिल्यापासून इच्छा होती की बाबा या ठिकाणी चांगलं सुशोभीकरण व्हावं, आणि ती होत चाललंय आणि त्यांचं ती स्वप्न पूर्ण होत चाललंय. आमची मनापासून इच्छा आहे या गोष्टीची. आणि आता काय रामभाऊ सातपुते साहेबांनी जरी दिला असला निधी तर जानकर साहेब सुद्धा त्याच्यासाठी मनापासून काम करणार आहेत, कारण त्यांचं मामाचं गावच आहे हो ही. त्यांना तिथं महालक्ष्मी देवी म्हणजे त्यांची कुलदैवत आहे, त्यामुळे त्यांना काय ती दिल्याशिवाय पर्याय नाही आणि ती देणार.
नक्कीच माझ्या आमदार राम सातपुते साहेबांनी पण निधी दिलेला आहे, त्याचं काम चालू चालू आहे.
चालू आहे.
आणि विद्यमान आमदार uttamraojankar यांचं हे मामांचं गाव आहे, त्यामुळे मामाच्या गावाच्या कुलदैवताला महालक्ष्मी ट्रस्टला त्यांच्या माध्यमातूनही भविष्यात चांगल्या प्रकारची मदत होईल अपेक्षा करू. ज्या प्रकारे आपण बघतोय की गेले अनेक वर्ष pilivyatra, जो तुम्ही रस्त्याचा प्रश्न मांडला की सातारा सोलापूर तो अरुंद रस्ता आणि पलीकडचा जो जो जुना रस्ता आहे तो रस्ता होण्यासाठी हिंगण रस्ता, तो रस्ता ॲथोराईज होण्यासाठी आपल्या कमिटीच्या माध्यमातून आपण प्रशासनाकडे एक मागणी करावी आणि तो रस्ता ॲथोराईज करून घ्यावा असंही या ठिकाणी सांगावंसं वाटेल.
हिंगण रस्ता,
ज्या चर्चा करतोय, पाटील हे पवार साहेबांच्या गटाचे संघटक आहेत आणि खरं तर यात्रेसंदर्भात आपण बोलत होतो, पण जाता जाता थोडंसं माळशिरस तालुक्यामध्ये सध्या पाण्यासंदर्भात जी चर्चा चालू आहे त्याच्यावर सुद्धा मला विचारावंसं वाटतंय. परवा पुण्यामध्ये कालवा समितीची मिटिंग झाली, त्यामध्ये जिल्ह्यातील आणि तालुक्यातील म्हणजे सातारा जिल्ह्यातील सुद्धा असेल, माझे आमदार, माझे खासदार, माझ्या विद्यमान आमदार यांची एक मिटिंग झाली. मग ते काल माळशिरस तालुक्यामध्ये ते पाणी दाखल पण झालं. मग ते पाण्यासंदर्भात काय, ज्या प्रकारे जानकर साहेबांवर पण टीका होते, मग ते पाणी सातपुते साहेबांनी आणलं का जानकर साहेबांनी आणलं, काय सांगाल आम्हाला?
ही पाणी सातपुते साहेबांना आणलं असं म्हणता येणार नाही. त्याचं कारण तुम्हाला सांगतो. मी या कॅनलच्या शेजारी राहिला आहे. ही जी वीर धरणावरनं कॅनल येतोय त्या शेजारी राहिला आहे आणि तिथं मेन पासर्ड आहे. आज मळवलीवाले असतील, निमगाववाले असतील किंवा माझ्या तिथले शेतकरी असतील, तो जर फाटा रावसाहेबनं नाही उचलला, ते आमदार आता आहेत, याच्या अगोदर ते सरपंच व्हायच्या अगोदरच सांगतोय मी, तर सहज रात्री 12 वाजता माझ्यासारख्या छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांना जर फोन केला की चेअरमन साहेब माझी पिकं जळायला लागली, ती कॅनल फुल भरून चाललाय आणि फाटा उचलत नाहीत. माझ्या हिशोबाने एकेकाळी त्यांनी स्वतः गाडी स्टार्ट करून येऊन फाटा उचललेला आहे रात्रीच्या 12 वाजता. असं माळशिरस तालुक्यात कितीतरी ठिकाणी चेअरमन साहेबांनी स्वतः येऊन फाटा उचललेत. त्यामुळे चेअरमनचं काय नव्यानं पाण्यासाठी संघर्ष नाही, त्याच्यावरती केसी लाट्या मार्या बारा मानगाडी बऱ्याच झालेल्या आहेत. त्यामुळे आमदार साहेबांनी आजच रामभाऊ सातपुतेच पाण्यासाठी आपत्तीत म्हणून त्यांना क्रॉस जाऊन चेअरमन साहेब गेलेत असं काय नाही. रामभाऊ सातपुते काल 5 वर्षापूर्वी आलेत आणि ते आता माजी आमदार आहेत. त्यांनी आमदार असताना कधी चेअरमन साहेबांनी त्याला त्या आमदार साहेबांना की तुम्ही असं करताय म्हणून त्यांना कधीही क्रॉस गेलेले नाही. आता त्यांना उकळी फुटायला लागली की ते आमदार आहेत आणि आमदार असताना त्यांनी त्यांच्या पद्धतीने त्यांना काम करणं गरजेचं आहे. लोकांनी त्यांना निवडून दिलेलं आहे, आमदार केलेलं आहे, मग त्यांनी काम केलंच पाहिजे आणि संघर्ष केलाच पाहिजे. लोकांची तीच अपेक्षा होती, चेअरमन एकदा आमदार झाले पाहिजेत आणि झाले, त्यांचं स्वप्न पूर्ण झाले. मग चेअरमननी का पाण्यासाठी काम करू नये?
परवा आम्ही विद्यमान आमदार जानकर साहेबांची मुलाखत घेताना त्यांनी स्वतः सांगितलं की मी आता आमदार झालोय, गेल्या बऱ्याच वर्षापासून पाण्यासाठी आणि शेतकऱ्यांच्या सर्वांसाठी मी भांडत आलेलो आहे, लोकांसाठी लढत आलेलो आहे. माझ्या शेतीसाठीच पाणी पाहिजे याच्यासाठी कधी भांडलो नाही. त्यामुळं आता माझे आमदार राहिलेले सातपुते साहेब त्यांचे ठीक आहे, कुणी लोकांसाठी कामं केलीच पाहिजे, परंतु ज्या प्रकारे त्यांचं काम पाहता आता जानकर साहेबांना असं सेवा वगैरे देण्यासारखं असं शह वगैरे देण्यासाठीचा प्रयत्न वगैरे चालू असं म्हणता येईल का आपल्याला?
काय काय सिंहचा लय मोठा प्रश्न येत नाही बरं का. त्याचं कारण आहे की ते बीडचे आहेत आणि जानकर साहेब मूळ स्थानिक आहेत. लोकांची जर परिवर्तन होत असते, एक चार दोन असते ती की लहू पाटलाबरोबर एक चार दोन लोक पिलीवच्या पेटातनं फिरली म्हणजे लहू पाटील एक फार मोठा नेता होऊ शकत नाही. त्यांच्यावर वरद हस्त मोहिते पाटलांचा होता म्हणून ते आमदार झाले होते. आणि काल पण त्यांच्यावर जर स्वतःची ताकद असती, आता काय लोकांना कालच्या वेळेस झालंय सबडब झाली, पण ती लोकांच्या लक्षात आलं नाही चेअरमन आणि मोहिते पाटील काय एक झाली, तर ती ह्या जनतेसाठी एक झाली, ती त्यांच्या दोघांचं भविष्य बघण्यासाठी ते एक झालेले नाहीत. आणि त्यांना सिंह द्यायला म्हणजे चेअरमन साहेबाला सिंह द्यायला राम सातपुते साहेब एवढं काय फार मोठं आहेत असं मला वाटत नाही.
नक्कीच आगामी माळशिरस तालुक्यातील जिल्ह्याभरात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या भविष्यात निवडणुका होणार आहेत.
हम्म.
ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपंचायत ह्या निवडणुका होणार आहेत. आता आपण या भागात किंवा तालुक्याच्या सगळ्या भागात बघतोय की भारतीय जनता पार्टीचा एक गट, जानकर मोहिते पाटील हा एक गट.
हम्म.
भविष्यात आम्हाला बघायला मिळणार आहे का की रामभाऊ सातपुतेंचा एक गट आणि मोहिते पाटील जानकर साहेबांचा गट ह्या विरोधात अशा निवडणुका होतील?
हम्म. स्थानिक पातळीवर जी राहतो ना बदल, मी आज कुठं असेन उद्या कुठं असेन, तो जिल्हा परिषद पंचायत समिती ह्या लेवलला ठीक आहे, पण ग्रामपंचायत पातळीला किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जी ग्राम म्हणजे हे असतं राजकारण राहतं, ती घरोघरी सक्का भाऊ सुद्धा सख्या भावाबरोबर राहत नाही. पण नक्कीच 75% स्थानिक स्वराज्य संस्था ही शरद पवार गटाच्या असतील, ह्यात काय दुमत नाही होणार.
पाटील साहेबांनी सांगितले की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये आम्हीच बाजी मारणार. जाता जाता एक शेवटचा प्रश्न विचारेन. ज्या प्रकारे माळशिरस तालुक्यानं अनेक पाठीमागच्या लोकसभा निवडणूक बघितल्या, विधानसभेच्या निवडणूक बघितल्या, छोट्या मोठ्या सगळ्याच निवडणूक बघितल्या, परंतु अलीकडच्या काळामध्ये माळशिरस तालुक्यात, मी काय कोणाचं नाव घेत नाही, माळशिरस तालुक्याला एक संस्कृती आहे की विचाराची संस्कृती आहे. माळशिरस तालुक्याने अनेक मोठे नेते दिलेले आहेत. हे जे टीका टिप्पणी असेल पाठीमागच्या एक विधानसभेच्या निवडणुकीपासून आपण बघतोय, बोलण्याची पातळी वगैरे घसरली असं वाटतंय का माळशिरस तालुक्यात?
नाही, काय राहतंय माहिती आहे का, राजकारणामध्ये बोलण्याची पातळी घसरली म्हणतात ना, ही मराठी भाषा आहे. मराठी भाषा जशी फिरवल तशी ती फिरती, आणि फिरत असताना त्याच्यामधनं जर त्याचा अर्थ काढला तर एक बाजू धरली तर चांगली आणि एक बाजू धरली तर वाईट. मग ती आपण चांगली पकडायची की वाईट पकडायची ती ज्याची त्यांनी ठरवायचं, त्याचे त्याला स्वातंत्र्य आहे. मला नाही वाटत पातळी घसरली.
पातळी घसरली म्हणावं तर लोकांनी ती ही करू शकत नाहीत, लोक ॲक्टिव्ह होत नाहीत. समजा आमदार साहेब जर आता जे आहेत त्यांची जर पातळी घसरली तर माझ्यासारखा कार्यकर्ता, हुशार कार्यकर्ता एखादा त्या ठिकाणी गेला तर त्याला ते पटलं पाहिजे ना, पटलं पाहिजे त्या कार्यकर्त्याला. असं आहे, ती पातळी घसरली म्हणता येणार नाही. आणि शेवटी अवघा कुठलाही माणूस आहे, कुणी ब्रह्मदेव नसतो. हजार शब्द बोलत असताना एखादा शब्द खालीवर होत असतो, मग ती कुणीही असो, तेवढा एखादा शब्द झाला तर ती ह्यांच्याकडून झाला तर त्यांच्याकडून पण त्याच पटीनं झालेला असतो. त्यामुळं त्याचं काय लय मोठं असं दुःख वाटण्यासारखं नाही.
आम्ही तालुक्यामध्ये फिरत असताना किंवा चर्चा करत असताना अशी एक चर्चा आहे की विद्यमान आमदार साहेबांचं आमदारकी जाणार, दाखल्याचा विषय आहे. काय बा तुमचे नेते आहेत, काय सांगाल तुम्ही?
मी त्यांचा कार्यकर्ता, मतदान यायच्या, मला मतदानाचा अधिकारी यायच्या अगोदरपासून कार्यकर्ता आहे. मी अति जवळनं त्यांना ओळखतो. त्यांनी कधीही ह्या गोष्टीचा विचार केलेला नाही. ते 100% खाटीक धनगरच आहेत आणि खाटीक धनगरच राहतील एवढंच मला माहीत आहे. कारण त्यांचा जातीचा दाखलाच रद्द व्हायचा असता तर याला कमीत कमी 10 वर्ष होत आली, आता पूर्ण झाली आणि आतापर्यंत झाला असता. आणि ही जी कशी आहे ती असते ती चार बांडगुळ, ती म्हणते ती चेअरमनची 2 महिन्यात आमदारकी जाणार आहे, चेअरमनची 2 महिन्यात आमदारकी जाणार आहे. अहो, ह्यांना ग्रामपंचायत लढवायची माहीत नाही. ती लोक जर अशी बोलत असतील, ग्रामपंचायतला फॉर्म कसा भरायचा काय काय लोकांना माहीत नाही. आम्हाला फोन करून विचारते यार कसं असतंय ती काय बघ, नाही तर रद्द होईल. आणि त्या लोकांनी ह्या आमदार साहेबावर टिप्पणी करणं म्हणजे योग्य नाही. आपली आपली उंची बघून त्यांनी टिप्पणी करावी.
नक्कीच, धन्यवाद. दोन्ही पाटील आहेत. आपण श्री महालक्ष्मी देवी यात्रा कमिटीच्या बद्दलही चर्चा केली. यावेळेस यात्रा कमिटीनं कशा पद्धतीनं यात्रेमध्ये नियोजन केलं, व्यापाऱ्यांना त्रास होईल असं कुठल्याही यात्रेत त्रास होईल असं कुठल्याही प्रकारचं काय घडलं नाही. पोलीस प्रशासन असेल, महावितरण असेल किंवा तालुक्याचे तहसीलदार असतील, प्रांतसाहेब असतील, यांनी अतिशय चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन करून यात्रा कमिटीला सहकार्य केलं. त्याच पद्धतीनं नुकतंच माळशिरस तालुक्यामध्ये जे पाण्याचं राजकारण झालं, आता जे पाळी सुटलेले आहे त्या पाण्यासंदर्भातही आपण पवार गटाचे नेते असल्यामुळे आपण तेही विचारलं. अशा विषयावर दोन्ही नेत्यांबरोबर आपण चर्चा केलेली आहे. धन्यवाद. मी अण्णा भोसले, Talk18 मराठीसह pilivv.
नमस्कार.